म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीतील खुनाचा गुन्हा अवघ्या चोवीस तासामध्ये उघडकीस आणून अनोळखी चार आरोपींना गुन्हे शाखा युनिट एक म्हसरूळ पोलिसांनी ताब्यात घेतलाय. म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीत दिनांक सोळा जून रोजी फिर्यादी योगेश अशोक तोडकर वयवर्ष चौतीस राहणार हेकरेचाळ रामवाडी आदर्शनगर पंचवटी नाशिक यांनी अनोळखी इसमांनी अज्ञात कारणावरून योगेश तोडकर याचा भाऊ प्रशांत तोडकर याचा खून केल्याची फिर्याद दिली. या फिर्यादीवरून म्हसरूळ पोलिसांनी भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल केला. पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी घटनास्थळी भेट देऊन गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत म्हसरूळ पोलीस ठाणे व गुन्हे शाखेचे पोलीस पथक यांना सूचना केल्या. गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना सीसीटीव्ही फुटेज तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे मिळालेल्या गुप्त माहितीनुसार आरोपींची नावं निष्पन्न केली. सदर आरोपी यांचा शोध घेत असताना पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस नाईक प्रशांत मरकड, विशाल चारोस्कर यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार आरोपी हे पिंपरी चिंचवड भागात फिरत असल्याची माहिती मिळाली. सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी दिली असता त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस निरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, विशाल काठे, नझीम खान पठाण, विशाल देवरे, किरण शिरसाट यांनी पथक तयार करून संबंधित अधिकाऱ्यांच्या परवानगीने आरोपींचा शोध घेण्यासाठी पिंपरी चिंचवड येथे रवाना केले. पथकाने आरोपी यांचा पिंपरी चिंचवड गुन्हे शाखा युनिट दोनच्या मदतीने आरोपी यांचा शोध घेतला असता थर्मॅक्स चौक निगडी पुणे येथे सापळा लावून या आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. यामध्ये विजय आहेर वीस वर्ष तीस राहणार रामवाडी पंचवटी नाशिक, संकेत प्रदीप गोसावी वयवर्ष सव्वीस जुईनगर म्हसरूळ, प्रशांत हातगे पेट्रोल मेहेरधाम, कुणाल पन्हाळे मायको दवाखान्याच्या पाठीमागे दिंडोरी रोड पंचवटी नाशिक यांना ताब्यात घेऊन गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्यांनी विजय आहेर व मयत प्रशांत तोडकर यांच्यात काही दिवसांपूर्वी शाब्दिक वाद झाल्याची माहिती दिली. पंधरा जून रोजी शाब्दिक वादाचं रूपांतर भांडणात झालं. प्रशांत तोडकर याच्या डोक्यात दगड घालून हत्या झाल्याची हकीकत या चारही आरोपींनी सांगून गुन्ह्याची कबुली दिली. या आरोपींना पुढील तपासकामी म्हसरूळ पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एकचे नाशिक शहरकडील पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, चेतन श्रीवंत, रवींद्र बागुल, विशाल काठे, प्रवीण वाघमारे, नझीम खान पठाण, महेश साळुंके, धनंजय शिंदे, प्रशांत मरकड, विशाल देवरे, विलास चारोस्कर, जगेश्वर बोरसे, किरण शिरसाट यांनी केली. याबाबतची अधिक माहिती पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी दिली.
एक अज्ञात व्यक्तीची डेड बॉडी मिळाल्यावरून म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याच्या तपासात गुन्हे शाखा युनिट वनचे अधिकारी अंमलदार यांनी सदर गुन्ह्यातील मयत कोण आहे, त्याचबरोबर त्याचे सदरचा गुन्हा कोणी केला याबाबत त्यांना मिळालेल्या माहितीवरून चार आरोपी निष्पन्न केले होते. आणि तसेच त्यांना ही माहिती मिळाली की ते चार आरोपी पिंपरी चिंचवड येथे असल्याबाबत कळाले. तात्काळ त्यांनी ए पी I Todkar आणि अंमलदार त्या ठिकाणी पाठवून त्यांना तिथे अटक केलेली आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी आणि मयत यांच्यात जुना वाद होता. जुन्या वादाच्या कारणावरून खून केल्याचं प्राथमिकदृष्ट्या दिसून येत आहे. तपासात पुढे त्यांचे आणखी इतर काही वाद होते का याबाबत तपास चालू आहे.
जुना नक्की कोणता वाद होता सर? म्हणजे हत्येपर्यंत पोहोचला असा काही महिलेचा वाद होता?
यामध्ये आरोपीच्या भावाची रिक्षा या मयताकडे होती, त्यात त्यांच्या पैशावरून वाद होता आणि इतर काही त्यांचे काही संबंध होते का किंवा अनैतिक संबंधातून आहे का ते तपास.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.